गुड मॉर्निंग, जय भीम, नमो बुद्धाय. तर आज आम्ही चाललो होतो यवतमाळले. तर आमची धम्म सहल चालली होती यवतमाळले. तर चला मग आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करतो. पुढे पाहू आपण व्हिडिओत काय होते. तर लाईक आणि सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओत समोर चला. मग काय आम्ही निघालो सर्वजण सकाळी सकाळी. तर मग आम्ही दोघी बहिणी झालो बा रेडी. सकाळीच न निघालो. थोडंसं मेकअपही करून घेतला होता. सकाळी सकाळी फ्रेश लागते जरासं. मग ट्रॅव्हल्समध्ये बसलो, आमच्यासाठी काही जागा नव्हती. मग आमची पुरी पलटण मागच्या सीटवर जाऊन बसली आणि पुरी लंबीची लंबी मागच्या सीट पुरा आम्हीच घेऊन घेतली. मग बसलो सगळ्याच्या सगळ्या मैत्रिणी पाहायला लागल्या त्याच्या गोष्टी. जमतम नाही सुरुवात झाली गाडीले. तर मग गाडी निघाली बुवा जासाठी. तर मग बायाची एनर्जी तर पहा किती होती बायाची एनर्जी. पप्पा सकाळीच बिलकुल गाणे म्हणायला रेडीच होऊन गेल्या बायका. जसं गाडीले चालायला लागली तशाच बाया गाणं म्हणायला सुरुवात होऊन गेला. जमलं म्हटलं आता आता रा गाडीत यायचेच गाणे ऐका लागते. मग थोडा वेळपर्यंत त्याचे गाणे झाले. इशुपा कसे डान्स करू राहिले त्याच्या गाण्यावर. व्हिडिओ शूट केला का झालं तिचं सुरू. मग काय, मग थोडासा ब्रेक घेतला तर मग चहा प्यायला उतरलो. ह्या पा कशा प्या पिऊन राहिलो त्याच्या माझ्या मैत्रिणी. मग पहिलंच तूप भेटला आम्हाला पाहिले. तर आम्ही गेलो कोटंबा या बुद्ध विहारात. तर त्या ठिकाणी तर मस्तच होतं. पहिल्यांदाच पाहून राहिलो होतो आम्ही हे विहार यवतमाळचं. खूप सुंदर होतं. तिचा व्ह्यू आणि तिचं मूर्त्या गिरत्या एक नंबर होता. आणि हे पा छोटी चाला आता छोटी म्हणते मी दाखवतो म्हणते तुम्हाला. तर चला मग तिच्या मागं मागं जाऊ आपण. कायचा आला आणि तिला राज घेतला आणि तिनं मोबाईल माझ्या जोडला आणि मला समोर केलं. मग चाललो बा आम्ही बुद्धविहार पाहायसाठी. हे बा बाबासाहेबाची मूर्त पण होती ते एक नंबर दिसून राहिलं होतं बुद्धविहार. आणि गेल्या गेल्या एवढं प्रसन्न वाटलं ना तिथं का बस, खूपच सुंदर बुद्धविहार होतं. मग आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर मग त्या ठिकाणी एवढी गर्दी होती बुद्धविहारात, कारण आम्हीच नाही तर सर्व म्हणजे वेगवेगळ्या गावचे लोक त्या ठिकाणी पाहायला येऊन आले होते. आणि एवढं म्हणजे तिथं बसासाठी जागा नव्हती. मग भेटलो बा सगळ्यात शेवटीच बसलो आम्ही, कारण जागाच नव्हती तर काय करणार होतो. मग सगळ्यात शेवटी बसलो. ती मूर्त्या पहा किती सुंदर होत्या भगवान बुद्धाच्या. मग त्या ठिकाणी वंदना झाली. वंदना झाल्यानंतर मग सगळेजणांना विहार पाहिले. मग आम्ही निघालो बा दुसऱ्या ठिकाणी. मग झाला ना आमचा फोटोशूट सुरू. मग काय फोटोशूट म्हटलं का मग सगळ्याची गर्दीच होती. मग फोटोशूट केले आणि हे पा ह्या पोरीला कोणा सांगितलं पा कशी वंदन करायला चालली बुद्ध तिथं भगवान बुद्धाच्या फोटोजवळ. मग तिथं पा किती सुंदर आहे पा, किती सुंदर सुंदर मूर्ती होत्या आणि एकदम म्हणजे असं प्रसन्न वाटून राहिलं होतं त्या ठिकाणी गेलो होतं. असा पाऊसच लागून राहिला होता. आणि ह्या बुद्ध विहारात तर एकच नंबर लागून राहिलं होतं. तिथं गेल्यात एवढं शांत वाटते का बस. तुम्ही पण जाऊन पहा आणि भेट देऊन पहा एकतरी वेळानंतर सांगा की कसं लागते म्हणून. मग मस्त विहार पाहिले तिथं. सगळ्याच म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. मला वाटतं ते खूप आधीच्या काळातल्या मूर्ती होत्या का काय माहीत नाही, कारण आम्ही तर पहिल्यांदाच पाहिलं होतं. मग बसलो बा ट्रेन दुसऱ्या टूर पाहायसाठी. तिथं झालं पोट्टेचं नाचणं चालू. बायकायला काही गाणे म्हणू नाही दिले येईना येईन केलं मग सुरू. मग येईनं केल्यावर आपण मागं राहणार काय, मग आपण येऊन गेलो सुरू. मग आपणही थोडंसं एन्जॉय करून घेतला मस्त. आता ट्रीप म्हटली म्हणजे एन्जॉय करत गेलो तर चांगलं लागते. मग मस्त एन्जॉय करत गेल्यानंतर मग काय सगळे जण खुश होते, सकाळ सकाळी फ्रेश होते. तर बाबू पण पाहून राहिली होती, तिला नाचायचं होतं पण ते गाडी एवढी हलून राहिली होती की तिला नाचताच नाही येऊन राहिलं होतं. आणि त्याच्यात इशुपा काय म्हणते, माझी स्नॅप काढणं म्हणते मावशी अशी. मग नेक्स्ट पोचलो चपराळामध्ये, हे ध्यान केंद्र होतं. हे तर एकच नंबर होतं या ठिकाणी, तर लयच काय लयच चांगलं वाटलं. मग गेल्या गेल्या तिथं तर एवढा भुका लागून गेली त्या दिवसभराचा थवका, कारण लय वेळ झाला होता, दोन अडीच वाजून गेले होते आम्हाला तिथं गेलो होतो. मग तिथं बसलो आम्ही सगळेजण जेवण करायसाठी. गर्दी खूपच होती कारण सगळ्याच इकडल्या बाया होत्या आल्या तिथं. मग आम्ही बसलो जेवण करायसाठी, मस्त जेवण गिवण केलं. मग ते पाहायचं होतं त्या ठिकाणचं ते ध्यान केंद्र. मग ध्यान केंद्र तुम्ही म्हणत असाल काय दोघी बहिणींनी सारखेच कपडे घातले काय, तर आम्ही दोघी जणींनी सारखेच घातले होते बापा कपडे, स्पेशलच बोलावले होते बाई इथं जायसाठी.
दोघी दोघी बहिणी बहिणी.
हे पा बुद्धू एक कुकडे घुमून राहिली, आताच तर दुसरे कपडे घातले होते आणि बदलवले वाटते. काय बाबा लहान लेकराचं नशीब, कुठे कपडे घातलून कोणते नवीन नवीन कपडे घालायला भेटून जाते त्याले. मग छोटी गेली विहारात त्या ठिकाणचं ध्यान केंद्र पाहायसाठी. हे पा एक नंबर ते होतं ध्यान केंद्र, खूपच चांगलं वाटून राहिलं होतं त्या ठिकाणी. आणि इथं शिबिरं पण होते, तर एकदा तरी तुम्ही शिबिर करून पहा. मी तर केला नाही कधी, पण तुम्हाला सांगतो लाभ भेटते म्हणते. मग तिथं भगवान बुद्धाच्या खूप चांगल्या चांगल्या मूर्ती होत्या, त्या सगळ्या मूर्त्या आम्ही त्या ठिकाणी पाहिल्या आणि फोटोशूट पण केला. सगळेजण आपापल्या मोबाईलमध्ये मस्त फोटो काढायला लागले. मूर्त पहा किती सुंदर दिसून राहिली आणि मेन गोष्ट म्हणजे तिथे स्वच्छता पहा किती चांगली राहते. भंतेजी पण होते त्या ठिकाणी. मग भंतेजीला अभिवादन केलं, ध्यान वगैरे बसलो. मग गेलो तिथं शॉप होतं एक, तर त्या शॉपमध्ये गेलो. तिथं मूर्त पहा किती सुंदर सुंदर होत्या, पण भल्ल्याच महाग होत्या. त्या बायकोला पाहून मिळून गेली वापस. म्हटलं बापा एकाच मूर्तीची किंमत विचारली तिने, एवढी महाग, दुसरी विचारूच कायच्यासाठी म्हटलं. मग बसलो ट्रॅव्हल्समध्ये अधिक. हे पा काचा जडींमध्ये दात दाखवून राहिली होती. मग गेलो जेतवनमध्ये. जेतवनमध्ये इतक्या मूर्त होत्या एकसारख्या की बस त्या ठिकाणचं होतं. पण त्या ठिकाणी एवढी थकून गेली होती की मी एक टक्काही म्हणजे असा ब्लॉग पूर्ण घ्यायची इच्छा नव्हती, पण तरी मला हे चांगलं वाटलं. मूर्तात मग मस्त होतं, मूर्तीचा ब्लॉग घेऊन घेतला थोडासा. तुम्ही पण जाऊन पहा आणि बघा किती मस्त आहे. तर मग सगळ्यांनी तिथं फोटो काढल्या. मग इशू बसली बा माझ्याजवळ येऊन डबल, थकून गेलो होतो आम्ही. जेवण खाऊन करून मस्त असा एन्जॉय झाला आणि मस्त ट्रिप झाली. मग लास्टमध्ये होता डान्स. मग आता रात्र झाली होती, काय करायचं, मग मस्त एन्जॉय केला. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओत. कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय.